आणि तरी सुद्धा एखादा आमदार व्यक्ती, अरे थांबा 2 मिनिटं, एखादा व्यक्ती दलित म्हणत असेल तर मग सरकार काय झोपलेलं आहे का? जर शासनाने दलित या शब्दाला बंदी घातलेली आहे, शिवाय त्यांनी जे तीन प्रकरणं आतापर्यंत उचललेत, तिन्ही प्रकरणामध्ये प्रत्येक वेळेस बौद्ध समुदायाच्या व्यक्तीचीच गोष्ट आहे. हा आमदार जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला टार्गेट करतोय. हा आमदार अगदी बौद्ध समाजाच्या मतदानावरून निवडून येतोय, बौद्ध समाजाच्या मतदानावरून निवडून येतोय आणि उलट त्यांनाच हा बोलतोय की हे लोक नक्षलवादी आहेत. मग मला प्रश्न पडला आहे की या आमदाराने जर आमचं मतदान घेतलं असेल आणि आमच्या नक्षलवादी मतदानावरून निवडून येत असेल, तर हा नक्षलवाद्याच्या पेक्षाही मोठा नक्षलवादी म्हणून बौद्ध समाजाने याला घोषित केलेलं आहे. अशा आमदाराला आणि आणि तरी सुद्धा एखादा आमदार आणि तरी सुद्धा आणि आणि तरी सुद्धा एखादा आमदार व्यक्ती, अरे थांबा 2 मिनिटं, एखादा व्यक्ती दलित म्हणत असेल तर मग सरकार काय झोपलेलं आहे का? जर शासनाने दलित या शब्दाला बंदी घातलेली आहे, शिवाय त्यांनी जे तीन प्रकरणं आतापर्यंत उचललेत, तिन्ही प्रकरणामध्ये प्रत्येक वेळेस बौद्ध समुदायाच्या व्यक्तीचीच गोष्ट आहे. हा आमदार जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला टार्गेट करतोय. हा आमदार अगदी बौद्ध समाजाच्या मतदानावरून निवडून येतोय, बौद्ध समाजाच्या मतदानावरून निवडून येतोय आणि उलट त्यांनाच हा बोलतोय की हे लोक नक्षलवादी आहेत. मग मला प्रश्न पडला आहे की या आमदाराने जर आमचं मतदान घेतलं असेल आणि आमच्या नक्षलवादी मतदानावरून निवडून येत असेल, तर हा नक्षलवाद्याच्या पेक्षाही मोठा नक्षलवादी म्हणून बौद्ध समाजाने याला घोषित केलेलं आहे. अशा आमदाराला साधारणतः खेटर मारणं सुद्धा कमी पडेल. माझी तमाम बौद्ध बांधवांना विनंती आहे.